कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई पेपरला हा प्रश्न विचारलेला आहे. एका संख्येच्या 50%मधून 50 वजा केले असता बाकी 50 उरते, तर ती संख्या कोणती? पर्याय दिलेला आहे 200, 100, 300 आणि 400. आता आपण एका संख्येच्या, आता एक संख्या आपल्याला माहीत नाही म्हणून आपण लिहूया एक्स. एक्स गुणुले 50 टक्के, 50%मधून 50 वजा केले बरोबर 100. आता 50%मधून 50 वजा केले तर बाकी 50 उरते. किती उरते बाकी? 50 उरते, म्हणून बरोबर 50. आता एक्स गुणुले 50 छेद 100. आता हे 50 आणि हे 50, 100. आता 100 गुणुले 100 गुणुले 100 छेद एक्स गुणुले 50, तर म्हणून 50. आता ह्या 50ने ह्या 100ला भाग घालूया. 50 एके 50, 50 दुने 100. राहिलं काय? 2 गुणुले 100 बरोबर 100 दुने 200. म्हणजे बाकी 50 उरते, तर ती संख्या कोणती आहे? तर 200. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे.